हाय हॅलो नमस्कार. आपल्या व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर प्रवासाला सुरुवात झालेली आहे आणि घरून आत्ता आम्ही निघतोय आणि थंबनेलवरून तुम्हाला कळालेलंच असेल की आज आम्ही कुठे जातोय आणि आजचं तीन चार दिवसांची टूर आम्ही काढलेली आहे आणि त्यामध्ये कुठे कुठे दर्शन घेणार आहोत हे तुम्हाला बघायला मिळेलच आणि व्हिडिओ खूप छान छान असणार आहेत, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर आत्ताच प्रवासाला सुरुवात झाली आणि आम्ही घरून निघालेलो आहोत डायरेक्ट पुण्याला जाण्यासाठी. तर पुण्यामध्येच दोन ते तीन दिवस आम्ही थांबणार आहोत आणि तिथले जवळजवळचे जे काही देवदर्शन आहे ते देखील करणार आहोत. तर व्हिडिओ तर आत्ताच सुरुवात झालेला आहे, पण आमच्या प्रवासाला जवळजवळ तीन ते चार तास झालेले आहेत आणि मध्ये म्हटलं चला आता थोडासा ब्रेक घेऊया. तर सगळ्यांना चहा पण घ्यायचा होता, चहाचा टायमिंग देखील झालेला होता. तर आम्ही इथे चहा आणि मुलांना पण थोडा फार नाश्ता करायचा होता, कारण आम्ही सकाळी अकरा ते बाराच्या दरम्यान घराच्या बाहेर पडलो होतो, जेवण वगैरे झालेले होते, पण आता थोडीफार भूक प्रवासामध्ये लागतेच, तर म्हटलं चला थोडासा नाश्ता वगैरे करून घेऊया. तर इथे एक हॉटेल होतं रोडवरच, तर इथे थांबलेलो आहोत. सगळ्यांनी मिसळपाव घेतले आणि छान होती मिसळपावची टेस्ट, अगदी गरमागरम अशी मिसळ. आणि शरीव बेबी बघताय ना, खूप छान अशी. मुलांना खरंच बाहेर खायचं म्हटलं तर शरीवला एरवी घरी खाऊ घालायचं म्हटलं तर तिचे खूप नखरे असतात, पण बाहेर काही खायचं म्हटलं तर अजिबात नखरे करत नाही. आणि त्यानंतर छान असा गरमागरम चहा घेतला आणि पुढील प्रवासाला सुरुवात केलेली आहे. तर छान वाटतं असं आपलं घरापासून थोडंसं वेगळं कुठेतरी दूर गेलं तर तिकडचं वातावरण आणि तिकडचा आजूबाजूचा परिसर बघायला देखील खूप छान वाटतो. रोडवरून आपला भाग कसा आहे, इकडचा भाग कसा आहे. तर आम्ही तर पूर्ण प्रवासामध्ये कोणीच झोपलं वगैरे नाही, मस्त एन्जॉय करत करत छान असा प्रवास केला, कारण आमच्या ड्रायव्हरला पण झोप यायला नको म्हणून मग आम्ही छान सगळ्यांनी एन्जॉय करतच प प्रवास केला. खूप दिवस झाले कुठेतरी फिरायला जायचा विचार होता, पण फिरायला जाणं काही होतच नाही. कसं असतं ना, आपल्याला घराच्या बाहेर पडायचं म्हटलं की सगळ्या गोष्टी मॅनेज करून सगळं काही घरातलं आवरून सावरून मगच निघावं लागतं. आणि मग असं करत करत आपले म्हणजे आम्हाला तर बघा ना, बऱ्याच दिवसापासून कुठेतरी जायचा विचार चालू होता, पण निघणं घरातून होतच नाही. म्हटलं चला असं काही निघणं होणारच नाही. तर पुण्याला जाण्याचं कारण म्हणजे थोडंसं वेगळं आहे, तर पण म्हटलं चला जातोच आहे तर आपण थोडंसं फिरून देखील येऊया. शरीव बघताय, तिची छान झोप वगैरे झालेली आहे आणि प्रवासादरम्यान तिला सिंपल असे कपडे वेअर केलेले होते मी. आणि बघू शकता छान वाटतंय खरंच. खूप खूप दिवस झाले घरातून बाहेर पडणं झालेलंच नसल्यामुळे थोडं बाहेर पडलं की खरंच मस्त वाटतं.
आणि आता बराच आमचा प्रवास झालेला होता. पुणे देखील आता जवळजवळ आलेलेच होते आणि ह्या पुण्याच्यामध्ये जे रांजणगाव गणपती महागणपती आहे तिथलं देखील आम्हाला दर्शन घ्यायचं होतं. तर खूप सुंदर असं मंदिर आहे रांजणगावच्या गणपतीचं, अष्टविनायकापैकी एक हे मंदिर आहे. तर इथे आम्ही आता थोडंसं आईस्क्रीम वगैरे मुलांना खायची होती म्हणून थांबलेलो होतो. आणि ह्या ज्या गाड्यावरच्या आईस्क्रीम असतात ना, खरंच याची जी चव आहे ना ती खरंच खूप मस्त अशा आईस्क्रीम ह्या असतात. आणि आम्ही तर शक्यतो बदाम शेक वगैरे घ्यायचा असेल ना तर आमच्या तिकडे पण म्हणजे ह्या सगळीकडेच आता ह्या गाड्या अवेलेबल अस म्हणजे आहेत, सगळीकडेच आहेत. तर खरंच याची आईस्क्रीमची चव खूप मस्त असते आणि सगळ्यांनी आईस्क्रीम वगैरे घेतल्या. आणि आज खरं तर आम्ही जे आपलं अहिल्यानगर आहे तिथून जाणार होतो. आपल्या ज्या sakhya bahininsakhya java हे चॅनल आहे, तर सगळ्याच माझ्या मैत्रिणी आता सध्या माझे जे व्हिडिओ बघतायत ते त्यांचे पण बघत असतीलच, तर त्यांच्या गावावरून आम्ही जाणार होतो. तर मी तर सगळीकडे त्यांना शोधत होते की कुठेतरी ह्या दिसतील का किंवा नजरेला येतील का. आणि सगळ्यांनी आईस्क्रीम घेतली, पण मला मात्र बदाम शेकच आवडतो म्हणून मी मस्त असा बदाम शेक घेतला. आणि sakhya bahininsakhya java यांना आम्ही शोधत होतो की कुठे दिसतात का, कदाचित मार्केटमध्ये शॉपिंगसाठी या जर आलेल्या असतील तर आपल्याला जर दिसल्या तर नक्कीच आपण यांना भेटून जाऊया. खरंच किती उत्सुकता असते ना, अगदी आपण ज्यांचे ब्लॉग बघतो ते आपले जवळचे फ्रेंड झाल्यासारखे आपल्याला वाटत असतात आणि खूप असं क्लोज रिलेशन आहे असंच वाटत असतं. आणि आता आम्ही इथे पोहोचलेलो आहोत ते म्हणजे रा रांजणगावचा महागणपती. तर गणपतीचं दर्शन घ्यायचं होतं आम्हाला. इथे येईपर्यंत बराचसा अंधार पडलेला होता, म्हणजे आठ सव्वा आठ तरी झालेले असतील. पण म्हटलं नाही, उशीर झाला तरी देखील आपल्याला दर्शनासाठी थांबायचंच आहे, कारण परत परत येणं होत नाही आणि असं आपण देवाजवळून जातोय आणि दर्शन न घेता जायचं म्हणजे ते मनाला चांगलं वाटणारच नाही. त्यामुळे आता आम्ही इथे आलेलो आहोत मंदिरामध्ये आणि खूप सुंदर असं हे मंदिर आहे. सुरुवातच अगदी इथे दोन असे छान असे हत्ती इथे आहेत समोर आणि सगळ्यांच्या स्वागतासाठी. तर कुठल्याही आपण देवदर्शनासाठी ज्यावेळेस जातो तर त्यावेळेस जी प्रसन्नता असते ती खरंच खूप वेगळी असते. कधी कधी खूप जास्त गर्दी पण असते, खूप वेळ आपल्याला रांगेत उभा देखील राहावं लागतं, पण तरी देखील आपल्याला देवाला बघण्याची आणि भेटण्याची जी आतुरता असते ना ती त्यासाठी आपण कितीतरी वेळ उभा राहून लाईनमध्ये देवाच्या दर्शनासाठी अगदी आतुर झालेलो असतो. तर आम्ही जर आज इथे आलेलो होतो तर अजिबात गर्दी नव्हती, खूप छान असं आमचं दर्शन झालं. खूप सुंदर असं गणपती आम्हाला बघायला देखील भेटला. आणि मागच्या वेळी ज्यावेळेस आलेलो होतो त्यावेळेस खूप जास्त गर्दी होती, तर यावेळी अजिबात गर्दी नव्हती, कारण आम्ही विकेंडला आलो नव्हतो, मध्येच आलेलो आहे आलेलो होतो, त्यामुळे मग एवढी जास्त गर्दी नव्हती. चला तर आता मंदिरात तुम्हाला देखील मला दर्शन खरं तर घडवायचं होतं, पण तिथे शूटिंग वगैरे अलाउड नसल्यामुळे मग मला काही शूट करता आलं नाही, पण बाहेरचा मंदिराचा जो काही परिसर आहे ते मी जेवढं होईल तेवढं शूट केलेलं आहे. तरी ते खूप सुंदर असे फुलांचे हार वगैरे सगळं विकण्यासाठी होतं. आणि चला आता मंदिरामध्ये जाऊया, दर्शन वगैरे घेऊया. आता इथे ज्या तुम्ही फुलांच्या माळा बघताय ह्या खरं तर आम्हाला खूप आवडलेल्या होत्या, पण खूप जास्त महाग सांगत होते. तर तरी देखील आम्ही एक एक घेतलेल्याच आहे, कारण ह्या ज्या माळा आहेत ना हे वाळलेले फुलं आहेत अक्षरशः, म्हणजे ओले नाही आहेत, पण दिसायला ते एवढे सुंदर दिसत होते की असं वाटत होतं की ओलेच फुलं त्याचा म्हणजे ताज्या फुलांचा हार ओवलेला आहे असं वाटत होतं. म्हटलं चला नेहमीसाठी ताज्या फुलांचा हार घातल्यासारखा देवांना वाटेल म्हणून म्हणून आम्ही दोन माळा इथे खरेदी केलेल्या आहेत आणि आता मंदिरामध्ये जातोय. तर बघू शकता एवढी जास्त गर्दी नाही आहे, खूप कमी प्रमाणामध्ये आज गर्दी होती, त्यामुळे आमचे पण दर्शन वगैरे छानच झालेले आहेत. तर चला आता दर्शन वगैरे घेऊ, त्यानंतर पुढील प्रवासाला सुरुवात होईल. पुन्हा पुण्यापर्यंत आम्हाला पोहोचायचं आहे आणि पुढे पण खूप छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतीलच. तुम्हाला हे प्रवासातील आणि कुठे कुठे आम्ही देवदर्शनाला गेलो हे व्हिडिओ बघायला आवडता आवड आवडत असतील तर नक्कीच मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मी जे काही टूर आमचा झालेला आहे ते पूर्ण व्हिडिओ घेऊन येईलच लवकरच. तर हा व्हिडिओ देखील तुम्हाला कसा वाटला ते देखील सांगा मैत्रिणींनो. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओज तुम्हाला बघायला आवडत असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि चला आता देवदर्शन वगैरे घेऊया आणि भेटते पुन्हा एकदा नवीन आणि छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत माझ्या सगळ्या मैत्रिणींना नमस्कार.